नमस्कार, S C N न्यूजमध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो. खानदेशामध्ये चाळीसगाव येथील राष्ट्रीय महाविद्यालयाने एक आपली वेगळी ओळख उभी केलेली आहे. या महाविद्यालयात शिक्षिका म्हणून असलेल्या पवारताई आपल्यासोबत आहेत. ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात आपण त्यांचंही इथं मत जाणून घेणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये संस्कारांची पिढी देणारी ज्येष्ठांची एक चांगली फळी आपल्यातनं निघून जाते आहे, परंतु ही फळी मजबूत करत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या निमित्ताने हा जो संस्कारांचा वारसा आहे हा पुढे नेताना पवारताईंना काय वाटतं, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार, मी कविता संदीप पवार. शिवसुमन आनंदाश्रम ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी राहण्याची सुंदर व्यवस्था. हे जे वाक्य दिलंय या या दादांनी, कायमस्वरूपी हा जो शब्द दिलाय त्यातच त्यांचा आपलेपणा दिसून आलेला मला इथे जाणवतोय. आणि दादांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी जी हे योजना तयार केलेली, खरंच मला तर असं वाटतंय की त्यांना ज्येष्ठांबद्दल खूप आदर, आपुलकी आणि प्रेम दिसून येते आणि सर्व गोष्टी त्यांनी अतिशय मनापासून केलेल्या आहेत. मी काही त्यांची प्रशंसा करत नाहीये, मला जे दिसलं तेच मी सांगते. तर खरंच खूप गरज या सिनियर सिटीजनची घरामध्ये आपल्या नातवंडांसाठी, सुनेसाठी, बायकोसाठी, बहिणीसाठी, नंदेसाठी, सासू सासऱ्यांना कसा जीव लावायचा हे मुलंच शिकतात त्यांच्याकडनं. जुन्या गोष्टी कशा पुढे चालवायच्या हे सिनियर सिटीजनकडनंच शिकू शकतो आपण. जर तेच जर घरात नसले तर या काळांतराने या गोष्टी कमी होणार आहेत. त्यांच्यामुळेच नातू हा काय प्रकार आहे तो पाहायला मिळतो. सिनियर सिटीजन आजोबा, आजी, बाबा, जर नातू घरात असेल, जर आजी बाबाच नसेल तर त्या नाताला काय अर्थ राहिला? अर्थच नाही राहिला ना. आजी बाबा याचं बॉन्डिंग जे असतं ते नातवाशी जास्त असतं, जास्त अटॅचमेंट असते त्यांची, कारणीभूत असतात. वयानुसार, काळानुसार त्या व्यक्तींनी सुद्धा बदलायला पाहिजे आणि त्याचबरोबर घरातल्या माणसांनी त्यांचे निर्णय थोडेफार ॲक्सेप्ट करायला पाहिजे. प्रत्येक वेळेस आपलं म्हणणं लादणं, प्रत्येक वेळेस त्यांना नकार देणं, प्रत्येक वेळेस त्यांची निगेटिव्हिटी, हे जे मुद्दे हे खोडून न लावता सामंजस्यपणे चर्चा करून, त्यांचेही काहीतरी अनुभव असतात, त्यांनी एवढं आयुष्य घातलेलं आहे, त्या आयुष्यातून थोडंफार काहीतरी चांगलं तरी घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आत्ताच्या पिढीने. पण नाही, आत्ताच्या पिढीला असं वाटतं की त्यांचं युग वेगळं होतं, आमचं युग वेगळं आहे. असं वाटतं की त्यांच्या आणि आमच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. अरे पूर्वीही माणसंच होती आणि आत्ताही माणसंच आहे. त्यांनाही मन होते आणि तुम्हालाही मनच आहे. त्यांचंही रक्त लाल आहे आणि तुमचंही रक्त लालच आहे. पण विचार करण्याची ही जी टेंडन्सी बदललेली ती दोघांनीही बदलायला पाहिजे. काही घरांमध्ये म्हाताऱ्यांचे विचार पटत नाही तर काही घरांमध्ये मुलांचे पटत नाही. पण याच्यामधला जो दुवा असतो, सून आणि बायको, हा जो दुवा आहे हा जर स्ट्रॉंग असेल घरात तर दोघांचंही कॉम्बिनेशन अतिशय चांगल्या पद्धतीने घडून येऊ शकतं. हे माझ्याच घरातलं उदाहरण आहे. मी सुद्धा, माझ्या वडिलांनी सुद्धा मला खेड्यातच दिलेलं आहे. माझं सर्व शिक्षण शहरात झालेलं असून तरी सुद्धा मी त्या परिस्थितीला जुळवून घेतलं आणि आज आम्ही चार लोक अतिशय आनंदात, अतिशय व्यवस्थित, एकदम निरोगी आणि मेन म्हणजे निरोगी, स्वतःकडे लक्ष देऊन वेळच्या वेळी दवाखाने करून सगळं करून आम्ही एकदम अतिशय छान आनंदात जीवन जगतोय. काय याला काय, एक पाय एक पाऊल आपण मागे सरकायचं, एक पाऊल ते सरकतील, तेव्हा तर ते चालेल की नाही गाडा. पण दोघांनी जर ताणलं तर ताणल्याने तुटणारच ना. त्यामुळे मला तरी एवढंच वाटतं की याची गरज नको यायला पाहिजे, पण ती गरज आता आहेच, कारण काळानुसार सगळेच बदलत चाललेले आहे. त्यामुळे मला एकच वाटतं की काहीतरी मतं जाणून घेत जा आणि जरा मनाचा विचार करत जा. स्वतःचाच मन समोर ठेवून विचार करू नका, जरा दुसऱ्यांचीही जाणीव ठेवा. दुसऱ्या.
समाजातील दोन पिढ्यांमध्ये असलेलं अंतर कसं कमी करावं आणि ही जी संस्कारांची पिढी जेव्हा आपल्यातनं नष्ट होऊ पाहते आहे, परंतु येणाऱ्या पिढीसाठी किती चांगल्या पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे हे प्रकर्षाने कविताताई यांच्या बोलण्यातनं जाणवलं.